गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून 51 कोटी 50 लाखांचं पीक कर्ज वाटप. खरीप हंगामात शेती करताना शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागू नये यासाठी द गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आतापर्यंत 51 कोटी 50 लाख रुपयांचं कर्ज वाटप केलं आहे. 31 मार्च 2024पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्जाची परतफेड केली आहे, अशा शेतकऱ्यांना यंदाच्या खरीप हंगामात कर्ज वाटप करण्यात येत आहे. जिल्हा अग्रणी बँकेने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला 142 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्याचे उद्दिष्ट दिले होते. त्यानुसार 10 जूनपर्यंत सहकारी बँकेने 9700 सभासद शेतकऱ्यांना 51 कोटी 50 लाखांचं पीक कर्ज वाटप केलं आहे. कर्ज वाटपाची प्रक्रिया ऑगस्ट अखेरपर्यंत सुरू राहणार आहे. मान्सून सक्रिय झाल्यानंतर कर्ज वाटपाच्या प्रक्रियेला गती येईल, असं गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश आयलवार यांनी सांगितले. मात्र पात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपासाठी प्राधान्य द्यावे, अशा सूचना बँकेच्या सर्व शाखा आणि सेवा सहकारी संस्थांना दिल्याची माहिती आयलवार यांनी दिली आहे.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आपलं खरीप हंगाम 24-25च्या या वर्षात 1 एप्रिलपासून आपलं शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी 31 मार्चपर्यंत नियमित परतफेड केली त्यांना आपण पहिल्या आठवड्यापासूनच शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करणं सुरू झालेलं आहे. आपल्याला जिल्हा अग्रणी बँकेकडून जिल्हा स्तराचं क्रेडिट प्लॅन 142 कोटीचा आपल्याला लक्ष्यांक मिळालेला आहे यावर्षी 24-25चं खरीपचं. आणि आता दिनांक 10 तारखेपर्यंत आपलं 10 मे पर्यंत 9700 सभासदांना 51 कोटी 50 लाखाचं पीक कर्ज वाटप शेतकऱ्यांना झालेलं आहे. आणि ही पीक कर्ज वाटपाची प्रक्रिया जवळपास म्हणजे आपलं ऑगस्ट अखेर चालते आणि जसजसं आता पावसाचा आता हे अंदाज आता मान्सून सक्रिय झालेला आहे आणि येणाऱ्या याच्या पीक कर्ज वाटपाला अजून गती मिळेल आणि कोणतीही अडचण शेतकऱ्याला येणार नाही अशी आम्ही शाखा स्तरावर सर्वांना सूचना दिलेली आहे. बँकेच्या ज्या संलग्न सेवा सहकारी संस्था असो किंवा आदिवासी सहकारी संस्थांच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि शेतकऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही याची आम्ही सर्व शाखा स्तरावर सूचना दिलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Gadchiroli.